नमस्कार, मी तेजस, सह्याद्री न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. दर्शक हो, सकाळपासून आपण माढा विधानसभा मतदारसंघाची जी काही मतमोजणी आहे त्या मतमोजणी संदर्भात वेगवेगळ्या ठिकाणच्या आपण वेगवेगळ्या मत आकडेवारीचे आपण अपडेट देतोय. पहिल्या फेरीपासून ते आता जवळपास आपण 15व्या फेरीपर्यंत जे अपडेट देतो दिलेले आहेत. तर 18व्या फेरी अखेरची जी काही आकडेवारी आहे ती आकडेवारी माझ्या हाती लागलेली आहे. खर तर सगळ्या मोठं मताधिक्य ते अभिजीत पाटील यांना मिळताना दिसतंय. खर तर माढा तालुका हा बबनदादा शिंदे यांचा बालेकिल्ला, मात्र त्या बालेकिल्ल्यात अभिजीत पाटील यांनी जोरदार मुसंडी मारलेली या ठिकाणी पाहायला मिळते. 18व्या फेरी अखेर अभिजीत पाटील यांनी 13,715 मताचं लीड या ठिकाणी घेतलेलं आहे. खर तर 13,715 मताचं लीड या ठिकाणी घेऊन अभिजीत पाटील यांनी या ठिकाणी जोरदार मुसंडी मारलेलं पाहायला मिळतंय. खर तर वेगवेगळ्या आपण आकडेवारीचे अपडेट आपल्याला देतोय. खर तर अभिजीत पाटील हे सध्या आघाडीवर असताना दिसून येत आहेत. खर तर बबनदादा शिंदे यांची ही जोरदार तयारी या ठिकाणी त्या भागातून झाली होती. मात्र कुठेतरी बबनदादा शिंदे यांचा बालेकिल्लाच कुठेतरी बालेकिल्ल्यात बबनदादा शिंदे हे कुठेतरी कमी पडलेले दिसून येत आहेत. मात्र अभिजीत पाटील हे सध्या आघाडीवर आहेत आणि 13,715 मताचे लीड हे अभिजीत पाटील यांना या ठिकाणी मिळालेले आहे. खर तर यानंतरही आपण पुढच्या फेरीचे अपडेट आपल्याला पोहोचवणार आहोत. सर्वात फास्ट जलद अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा सह्याद्री न्यूज.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.